हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण हलकी फुलकी खिचडी करणार आहे तुरीची डाळ टाकून. तर त्याच्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तर बघा, हे तांदूळ ना कोलम आहे, तर तुम्ही इथे बासमतीसुद्धा घेऊ शकता, काली मिरचीसुद्धा घेऊ शकता. म्हणजे हे मोकळी मोकळी होते छान खिचडी. आणि इथे मी डाळ घेतलेली आहे तुरीची. तर इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि इथे एक मोठी वाटी ना तुरीची डाळ घेतलेली आहे. याला ना छान असं धुवून घ्यायचं आहे तांदूळ आणि डाळीला. आणि याच्या शेजारीच मी घेतलेला आहे लसूण ठेचलेला आणि जिरं घेतलेलं आहे. तर बघा, लसूण थोडासा जास्तच घ्यायचा आहे फोडणीसाठी. आणि ही ना हलकी फुलकी खिचडी होणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला काहीही खाऊ वाटत नाही तर आपण ही खिचडी करून खाऊ शकतो. याच्यासोबत ना कांद्याची चटणी किंवा टोमॅटोची चटणी किंवा लोणचं खूप छान लागते. लोणचं आणि ही खिचडी एकदम भारी कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीची खिचडी करून बघा. मोकळी सुट्ट तुरीच्या डाळीची ही खिचडी आहे, अगदी कोणालाही करता येईल अशी. तर इथे मी तांदूळ, डाळ, जिरं आणि लसूण घेतलेला आहे. याला छान असं आता तर बघू शकता तुम्ही इथे कुकर ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेलाला छान असं तापू द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये ना जिरं टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे इथे. आणि हा जो लसूण आहे ना मी पाच ते सहा ते सात कळ्या घेतलेल्या आहे, हे नऊ ते दहा घेतलेले आहे मी. तर खूप छान अशी ही खिचडी होणार आहे. जिरं टाकून घेतलं. जिरं जसं फ्राय झालं म्हटलं की त्याच्यामध्ये हा लसूण टाकून घेतलेला आहे. आणि मी कुकरला हलवत आहे, चम्मचच्या सहाय्याने सुद्धा हलवू शकता, पण मी इथे कुकरच हलवत आहे. आणि लसूणला ना तांबूस कलर येत नाही तोपर्यंत ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. आणि लक्षात असू द्या, गॅस कमी करायचा नंतरच पाणी टाकायचं आहे, कारण की हे थोडं भीतीदायक असते. नाहीतर तुम्ही गॅस बंद करून कुकर खाली उतरवूनसुद्धा पाणी टाकू शकता. आणि बघा इथे मी ना पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ना हळद टाकायची आहे. तर बघा, जेव्हा आपण लसूण जिरं वगैरे टाकलं होतं ना तेव्हाही हळद टाकू शकत होते, पण तेव्हा हळद टाकल्याने ना तो ती हळद जळून जाते आणि मग खिचडीला एक वेगळ्याच प्रकारचा कलर येतो. त्याच्यामुळे तेलामध्ये न टाकता हळद आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता याला ना फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे या पाण्याला. नंतरच आपण याच्यामध्ये जे आपण डाळ आणि तांदूळ घेतले होते ना ते टाकून घेऊया. गॅस मोठा ठेवायचा आहे.
तर आता आपल्याला इथे ना एक प्लेट झाकून याला उकळी काढून घ्यायची आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत प्लेट काढायची नाही आहे. आणि बघा इथे मी स्ट्रेनरमध्ये डाळ आणि तांदूळ छान अशी धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे प्लेट काढून बघायचं आहे, उकळी आलेली आहे. आपल्याला आवाजावरूनच समजते उकळी आलेली आहे म्हणून. तर बघा किती छान अशी उकळी आलेली आहे, येलो येलो कलर आलेला आहे छान. आणि आता हे जे डाळ आणि तांदूळ घेतले ना ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी डाळ आणि तांदूळ टाकून घेतलेले आहे आणि आता याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ आणि तांदूळ हे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि पाणी याच्यामध्ये एकदम जास्त नाही टाकायचं आहे. जर जास्त टाकाल तर भात न असं म्हणजे थोडंसं चिकट चिकट होते आणि म्हणजे एकदम नॉर्मल भाताच्या वरती एखादी इंच पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून भात आपला मोकळा सुट्ट होईल, खिचडी आपली मोकळी मोकळी होईल छान. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला दिसू शकत असेल पाणी थोडं कमी वाटत आहे, तर याच्यामध्ये मी परत ना थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर बघा फ्रेंड्स, स्मेल खूप छान येत आहे या खिचडीचा. तर तुम्ही सुद्धा ना ही खिचडी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. हलकी फुलकी ही लागणारी, तोंडाची चव वाढवणारी, कोणाला ताप वगैरे आला असेल तर आपण ही खिचडी त्यांना देऊ शकतो, छान अशी खायला लागते ही. आणि आपण मीठ टाकायचं विसरून गेलो होतो, तर आता मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा छान असं फिरवून घेत आहे. पाणी ॲड करायचं आहे तर पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. म्हणजे मी सांगितलेलं आहे भाताच्या वरती एखादी इंच पाणी असेल तर आपला भात हा व्यवस्थित होऊन जातो. परत फिरवून घेतलेला आहे आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याच्यात दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे कुकरचं झाकण लावून घेत आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण काढून बघूया. तर बघा आपला आपली ही खिचडी ना मोकळी सुट्ट लुसलुसीत अशी रेडी झालेली आहे. आणि या खिचडीसोबत फ्रेंड्स टोमॅटोची चटणी, कांद्याची चटणी किंवा लोणचं खूप भारी लागते. जर आपली काही खायची इच्छा होत नसेल तर आपण ही हलकी फुलकी तुरीच्या डाळीची खिचडी करू शकतो. अगदी कोणालाही करू करता येते, कमी साहित्यामध्ये ही खिचडी होते. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप मोलाचा असतो, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ बघूनच घेतले आहात तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर बघू शकता खिचडी किती छान अशी दिसत आहे, खूपच छान लागते ही खिचडी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, तर आपली ही खिचडी इथे रेडी झालेली आहे. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज परत एकदा सांगते, सबस्क्राईब नक्की करा. जवळून दाखवते तुम्हाला मी ही खिचडी. तर बघू शकत आहात तुम्ही किती छान अशी दिसते आणि कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलला एकदा तुम्ही चेकआउट करा आणि नंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय.